आणि यानंतर एक मोठी बातमी आहे, दिव्यांगांच्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मुंबईच्या विद्यापीठाच्या मुख्यालयामध्ये आज संपन्न होतोय. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan हे सुद्धा या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते या दिव्यांग विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला जातोय. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अनेक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग सुद्धा नोंदवलेला होता. मेधा सोमय्या यांनी या स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं. हे आपण थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा सन्मान केला जातोय, गौरव केला जातोय. दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी या हेतूनं या स्पर्धांचं आयोजन आज करण्यात आलेलं होतं. अखेर आज या स्पर्धांचा बक्षीस वितरण सोहळा जो आहे तो आता या ठिकाणी संपन्न होतोय. हे आपण थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. CP Radhakrishnan यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा सन्मान केला जातोय. भविष्यामध्ये ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये हे विद्यार्थी उत्तमोत्तम कामगिरी करतील या हेतूनं जे आहे या विद्यार्थ्यांचा सन्मान केला जातोय. त्यांच्या कलेला एक प्रकारे प्रोत्साहन देण्याचं काम या स्पर्धांचं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती आज हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. इतर स्पर्धांपेक्षा ही स्पर्धा अतिशय वेगळी होती. अनेक दिव्यांग विद्यार्थी, त्यांचे पालक, त्यांच्या पालकांमुळे आज खरं तर ही स्पर्धा झालेली आहे. त्यांनी कोणत्याही शंकेशिवाय या विद्यार्थ्यांना या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं आणि अखेर भविष्यामधली गोष्ट लक्षात घेता अखेर आज या विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला जातोय. या विद्यार्थ्यांना एक प्रकारे प्रोत्साहन मिळावं या हेतूनं या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपण पाहतोय की राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा जो आहे तो सन्मान केला जातोय, गौरव केला जातोय. या स्पर्धा भरवताना या आयोजकांसमोर मोठी आव्हानं सुद्धा होती. या विद्यार्थ्यांना कसं समजवायचं, या विद्यार्थ्यांसोबत कसं वागायचं हे सुद्धा अतिशय महत्त्वानं या आयोजकांनी हे शिवधनुष्य पेललेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती अखेर आज या स्पर्धेची जी आहे ती सांगता होती आहे. या विद्यार्थ्यांचा आज गुणगौरव केला जातोय.
महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा सन्मान केला जातोय.